नमस्कार शेतकरी बांधवांनो, माल असावा तर असा एक नंबर कलर, जे लेट माल काढण्याचे फायदे बघा. पूर्ण पक्व झाल्यानंतर माल कसा तयार होतो. आणि आता हा पुणे मार्केटला चाललेला आहे. बाकी हिरवा माल मागं राहतोय, तो आपण पुढच्या आठवड्यात काढणार आहे. जो फक्त कलर ज्याला आला आहे चांगला, कवडी पडली, तोच माल आपण काढतोय सध्या, जेणेकरून बाजारात भाव पण चांगला मिळेल आणि हिरवा माल अजून साईज करेल मागचा. मग अशा प्रकारे गवत खूप वाढलेलं आहे. आता ते गवत काढणे सुरू आहे बायांच्या हाताने. आणि हे बघा, अशा पद्धतीचा माल हार्वेस्ट होतोय. काही झाडं पूर्ण खाली होते. आणि आता आपण बघूया ज्या झाडाला माल शिल्लक आहे कलरचा, तो कसा आहे आपला. बघा, अशा प्रकारे अजून माल शिल्लक आहे. एक नंबर असा माल तयार झाला आहे. साईज वगैरे काही साईज अशी छोटी मोठी सगळी साईज आहे. हे ओव्हरलोड मालामुळे झाले तसं. इथं हा प्रत्येक गाडी एक एक गाडी काढणं सुरू आहे ना पुणे मार्केटलाच, त्यामुळे तुम्हाला बराच माल पाहायला मिळतोय. आज तारीख आहे 5 मार्च आणि आज आपल्याला जवळपास 1.25 लाखाच्या आसपास पट्टी लागते या मालाची. जो आपण माल बघितला तोच माल, तसा माल काढल्यावर 1.25 लाख रुपये हातात येते फार्मरच्या. म्हणजे ते पट्टी खर्च जाऊन, खर्च पकडून 1.5 लाख रुपये येते आणि 20-25 हजार रुपये खर्च, तोडाई भाडं वगैरे सगळं पकडून. बघा अशा प्रकारे. आणि गळ पण होते, पण आता तुम्ही जो भाव ऐकलाय त्या भावानुसार हे गळ जे होते ते गळ पण हा माल रेटमध्ये ॲडजस्ट करून देतोय. म्हणजे रेट चांगला भेटल्यामुळं कलरच्या मालाला आपल्याला गळ ही जास्त वाटत नाही.
असा बराच हिरवा पण माल आहे, तो आपण उशिरा उशिरा काढणार आहे. काही झाडं पूर्ण हार्वेस्ट झालेले आहे बघा. गळ पण बघा, गळही तेवढीच झालेली आहे. तर शेतकरी बांधवांना याच्यामध्ये एक सांगायचं आहे की जर आपला माल थांबत असेल आणि गळीचं प्रमाण एक 10% 5%च राहत असेल तर शेतकरी बांधवांनी थांबून माल विकलेला कधीही फायद्याचा ठरतो. थोडा थोडा माल विकत राहायचा, जेणेकरून आपल्याला ॲव्हरेज चांगलं पडून जाते. बघा, काही मालाला अजून ओव्हरलोड माल शिल्लक आहे. ह्याची 2-3 वेळा तोडणी झालेली आहे ह्या झाडातली, तरी याच्यामध्ये माल बघा किती दिसतोय अजून, चौफेर माल आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एवढी थांबण्याची हे का केली की ज्यांच्याकडे 2 बाग आहे, जसं मागच्या एक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की एका शेतकऱ्यांनी 1 लाख एक बाग 20 लाखाला विकला आणि दुसरा बाग थांबवला आहे. तसंच यांचं पण आहे, एक 26.5 लाखाला विकला आणि दुसरा बाग हा थांबवला होता स्वतः विकायसाठी, आणि त्याचा आपल्याला आता फायदा दिसतोय. फुल कलरचा सध्या असा मार्केटमध्ये माल बघायला मिळत नाही. राजस्थान जो माल आहे तो बारीक साईज आहे आणि नगरला अशा प्रकारचा माल पाहायला मिळत नाही. धन्यवाद.